श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आपला भारत देश कृषीप्रधान आहे आणि शेतकरी या देशाचा कणा आहे. याच बळीराजाला आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि चिंतामुक्त करण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना या महत्त्वपूर्ण योजनेबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना नेमकी काय आहे? सोप्या शब्दात सांगायचं तर ही योजना शेतकऱ्याला केवळ पिकासाठी मदत करत नाही, तर पेरणीपासून ते विक्रीपर्यंत प्रत्येक पावलावर त्याला आधार देते. या योजनेचा उद्देश शेतकऱ्याला केवळ कर्जमुक्त करणं नाही, तर त्याला स्वावलंबी आणि समृद्ध बनवणं हा आहे. या योजनेच्या उद्दिष्टांविषयी अधिक जाणून घेऊयात कृषी तज्ज्ञ सुबोध रणशेवरे यांच्याकडून.
देशातील प्रत्येक शेतकऱ्यासाठी आणि शेतकऱ्याच्या सर्वांगीण विकासासाठी मागील अकरा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून अनेक योजना राबवल्या गेल्या आहेत. शेतकऱ्यांसाठीच्या याच योजनांचा विस्तारित उपक्रम म्हणजे केंद्र सरकारने सुरू केलेली प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना आहे. या योजनेचा कालच नवी दिल्ली येथे शुभारंभ झालेला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर करताना प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना जाहीर करून कृषी पायाभूत सुविधा मजबूत करण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेची पुष्टी केली आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयासाठी अर्थसंकल्पीय तरतूद चार टक्के वाढवून एक पूर्णांक सदोतीस लाख कोटी करण्यात आली आहे. एका अर्थाने प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना आणि इतर कृषी उपक्रम ग्रामीण उपजीविका वाढवण्यासाठी आणि भारतातील दीर्घकालीन कृषी विकासाला चालना देण्यासाठी सज्ज आहे. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना ही भारत सरकारने कृषी क्षेत्राला चालना देण्यासाठी जाहीर केलेली योजना आहे. शेती पद्धतीचे आधुनिकीकरण करणे आणि शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हे या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना ग्रामीण उपजीविकेला आधार देण्यासाठी तंत्रज्ञान चलित उपायांचा समावेश करून शाश्वत आणि हवामान लवचिक शेतीला प्रोत्साहन देणार आहे.
श्रोते हो, या योजनेचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळू शकतो याविषयी माहिती देताना रणशेवरे म्हणाले,
ही योजना विशेषतः कमी उत्पादकता, मध्यम पीक तीव्रता आणि सरासरीपेक्षा कमी कर्ज उपलब्धता असलेल्या शंभर जिल्ह्यांना लक्ष्य करते. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा देशभरातील अंदाजे एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. ही योजना संपूर्ण देशभरात टप्प्याटप्प्याने राबवण्यात येणार आहे. पीक विविधीकरण आणि शाश्वत शेती पद्धतीला प्रोत्साहन देऊन कृषी उत्पादकता वाढवण्यासाठी ही योजना तयार करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना किंमत मिळवून देण्यासाठी आणि अपव्यय कमी करण्यासाठी पंचायत आणि ब्लॉक पातळीवर कापणीनंतर साठवणूक पायाभूत सुविधा विकसित करण्याचे या योजनेचे उद्दिष्ट आहे. या योजनेत जमिनीचा वापर आणि पीक उत्पादन वाढवण्यासाठी सिंचन सुविधांचा विस्तार करण्याची देखील योजना आहे. शेतकऱ्यांना दीर्घकालीन कृषी शाश्वततेसाठी आधुनिक उपकरणे, दर्जेदार बियाणे आणि प्रगत शेती तंत्रामध्ये गुंतवणूक करण्यास मदत करण्यासाठी ते अल्पकालीन आणि दीर्घकालीन शेती प्रकारचे कर्ज प्रदान करण्याचा प्रयत्न या योजनेत होणार आहे. सरकारने या योजनेत कमी उत्पादकता, मध्यम पीक वाढ आणि देशभरात मर्यादित कर्ज उपलब्धता असलेल्या शंभर जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्याचे ठरवलेले आहे. यामध्ये MAHARASHTRA तील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम आणि उत्तर MAHARASHTRA तील जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमध्ये रायगड, यवतमाळ, गडचिरोली, बीड तसेच संभाजीनगर, चंद्रपूर आणि नांदेड या जिल्ह्यांचा समावेश होतो. हा उपक्रम उत्पादकता वाढवण्यासाठी हवामान विशिष्ट शेती, पाण्याची कार्यक्षमता आणि अचूक शेतीचा अवलंब करण्यास प्रेरणा देतो.
या योजनेचा भर केवळ तात्कालिक उपाययोजना करण्यावर नाही, तर समावेशक शाश्वत कृषी विकासाकडे वाटचाल करण्याचं उद्दिष्ट डोळ्यांसमोर ठेवून ही योजना तयार करण्यात आली आहे. याविषयी माहिती देताना सुबोध रणशेवरे म्हणाले,
या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अल्प आणि दीर्घकालीन कर्ज सहाय्य मिळणार आहे, ज्यामुळे आधुनिक उपकरणं, दर्जेदार बियाणं आणि प्रगत शेतीचे तंत्र अधिक सुलभ होणार आहे. ही योजना कापणीनंतरच्या पायाभूत सुविधांचा विकास करून सिंचनाची व्याप्ती वाढवणार आहे. तसेच उत्पादन वाढवण्यासाठी देखील ही योजना महत्त्वाची ठरणार आहे. प्रधानमंत्री कृषी धनधान्य योजनेचे प्रमुख फायदे सांगायचे झाले तर ही योजना पीक उत्पादन वाढवण्यासाठी आधुनिक शेती तंत्रे आणि सुधारित सिंचन पद्धतींना प्रोत्साहन देणारी अशी योजना असून बाजारपेठेतील उपलब्धता वाढवून आणि विविध पीक पद्धतींना प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांना चांगल्या किमती मिळण्यास मदत करणारी योजना आहे. हवामान बदलाचे परिणाम कमी करण्यासाठी आणि पिकांचे नुकसान कमी करण्यासाठी शाश्वत शेती पद्धतीचा वापर केल्याने कृषी उत्पादन वाढणार आहे. नाशवंत वस्तूंचा अपव्यय कमी करण्यासाठी पंचायत आणि ब्लॉक पातळीवर साठवणूक आणि सिंचन तसेच पुरवठा साखळी लॉजिस्टिक मजबूत करता येणार आहे. या योजनेचा फायदा लहान आणि सीमांत शेतकरी यांना त्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी आर्थिक मदत म्हणून होणार आहे. कृषी सहकारी संस्था आणि एफ पी ओ यांचा उद्देश बाजारपेठेतील शेतीचं महत्त्व वाढवणे आणि चांगल्या किंमत संरचनांचा लाभ घेणे हा देखील आहे. कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढवण्यासाठी नाविन्यपूर्ण शेती उपाय विकसित करण्यात गुंतलेले कृषी तंत्रज्ञान, स्टार्टअप्स यांना देखील या योजनेचा फायदा होणार आहे. याशिवाय कृषी क्षेत्रात आर्थिक स्वातंत्र्यासाठी प्रयत्नशील असलेल्या महिला शेतकरी आणि स्वयंसहायता गटांना देखील या योजनेचा फायदा होणार आहे. पुढील पाच वर्षात म्हणजे दोन हजार तीस पर्यंत या शंभर जिल्ह्यांना राष्ट्रीय सरासरीपर्यंत आणणे हे केंद्र सरकारचे उद्दिष्ट आहे. या योजनेतील आकांक्षी जिल्ह्यांना या योजनेसोबतच केंद्र सरकारच्या अकरा मंत्रालयांच्या छत्तीस पेक्षा अधिक योजना लागू होणार आहेत. या योजनेसाठी निवडलेल्या जिल्ह्यांची निवड ही शेतातून होणारे उत्पादन, एका वर्षात शेतात होणाऱ्या पिकांची संख्या आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या कर्ज तसेच गुंतवणुकीच्या सुविधा या निकषांवर करण्यात आली आहे.
प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेबरोबरच कडधान्य उत्पादकता अभियानही राबवलं जाणार आहे. त्याविषयी सांगताना रणशेवरे म्हणाले,
प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेबरोबरच कडधान्य आत्मनिर्भरता अभियान देखील राबवलं जाणार आहे. या अभियानाचा उद्देश कडधान्याची उत्पादकता वाढवतानाच भावी पिढ्यांना सक्षम बनवणे हा आहे. या कडधान्यांमध्ये मूग, मटकी, चवळी, वाटाणा अशा प्रकारच्या कडधान्यांचा समावेश असून या कडधान्याची उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं जाणार आहे. या माध्यमातून कडधान्यांच्या बाबतीत शेतकरी आर्थिक सक्षम बनणार आहेत आणि याच कडधान्याच्या मोठ्या उत्पादकतेमुळे देशाची भावी पिढी देखील आर्थिकदृष्ट्या आणि आरोग्याच्या दृष्टीने सक्षम बनणार आहे.
श्रोतेहो, आज देशातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांसमोर अनेक समस्या आहेत. त्यात आर्थिक अडचणी, पाण्याची कमतरता, आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव, शेतीसाठी लहान आणि विखुरलेली जमीन, बाजारपेठेत विक्रीसाठीच्या अडचणी आणि जास्त उत्पादन खर्च यांचा समावेश होतो. या समस्यांमुळे त्यांचं उत्पन्न कमी होतं आणि त्यांची आर्थिक स्थिती बिकट होते. अल्पभूधारक शेतकऱ्यांना या योजनेचा मोठा लाभ होणार आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत कृषीतज्ज्ञ प्राध्यापक मयूर गाडेकर.
प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना ही दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये माननीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी जी योजना घोषणा केली होती योजनेची आणि त्याची अंमलबजावणी आता ह्या जुलै महिन्यात सोळा जुलै दोन हजार पंचवीसला आपल्या भारतामध्ये ती लागू झालेली आहे. संपूर्ण भारतामधून जवळपास शंभर असे जिल्हे यामध्ये ही कृषी योजना लागू होणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की ज्या शेतकऱ्यांकडे जी जमीन आहे दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असेल आणि त्यांचं उत्पादन क्षमता ही कमी असेल किंवा त्यांच्या जिल्ह्यातील उत्पादन क्षमता ही कमी असेल अशा शेतकऱ्यांना या योजनेमध्ये जास्तीत जास्त लाभ होणार आहे. जवळपास या योजनेमध्ये एक पॉईंट सात म्हणजे एक करोड सत्तर लाख शेतकरी याच्यामध्ये जोडले जाणार आहे. जवळपास ही योजना सहा वर्ष चालणार आहे.
आणि याच्या अगोदर असले जे काही छत्तीस योजना होत्या त्या पण या याच्यामध्ये सरकारने लागू केलेल्या आहे, सोबतच लागू होणार आहे. याचा फायदा जो आहे शेतकऱ्यांना, पीक विमा योजना जी आहे ती सुद्धा याच्यामध्ये आहे, जी त्या, त्याच प्रकारे आर के व्ही वायची जी योजना आहे ती सुद्धा याच्यामध्ये लागू होणार आहे. इरिगेशन जी आहे, इरिगेशन संदर्भातली जी आपली ती योजना सुद्धा याच्यामध्ये कंटिन्यू पुढे कंटिन्यू केली जाणार आहे. त्याचबरोबर जी काही उत्पादन केलेलं जे काही आहे ते स्टोअर करून ठेवण्यासाठी, ते सा-, साठवून ठेवण्यासाठी सुद्धा जी सरकारचा मुख्य उद्देश असेल की त्यांना त्यासाठी जागा उपलब्ध करून देणे.
श्रोतेहो, सेंद्रिय शेती पर्यावरण, मानवी आरोग्य आणि शाश्वत विकासासाठी अतिशय महत्त्वाची आहे. यामध्ये जमिनीची सुपीकता टिकवून ठेवणं, रासायनिक खतं आणि कीटकनाशकांचा वापर टाळणं, प्रदूषण कमी करणं आणि रासायनिक खतांचा वापर न करता अन्नधान्य पिकवणं यासारख्या फायद्यांचा समावेश होतो. प्रधानमंत्री धनधान्य योजनेत सेंद्रिय शेती आणि पाणी बचतीचा कसा विचार केला आहे याविषयी माहिती देताना प्राध्यापक गाडेकर म्हणाले.
त्याचप्रकारे सेंद्रिय शेतीला सुद्धा या ठिकाणी सरकारचा मुख्य उद्देश आहे की पर्यावरण संवर्धनासाठी सेंद्रिय शेतीचा पण या ठिकाणी सरकारचा मुख्य उद्देश आहे की प्रमोट करायचा. त्याचप्रमाणे आपल्याला आता पा-, पाणी वा-, वाचवण्यासाठी सुद्धा सरकारचा जे आहे ड्रीप इरिगेशन असेल, स्प्रिंकलर इरिगेशन असेल, याच्या मार्फत जे काही असेल पाणी बचत हा एक याच्यामध्ये मुख्य उद्देश आहे. त्याचबरोबर वीस ते तीस टक्के जे काही उ-, उत्पादन वाढ आहे ती वाढ होण्यासाठी जे काही सोयी सुविधा असेल त्या सुद्धा पुरवण्याचा मुख्य उद्देश या योजनेचा आहे.
श्रोतेहो, शेतीसाठी लागणारा पैसा उभा करणं ही अल्पभूधारक शेतकऱ्यासमोर मोठी समस्या असते. बऱ्याचदा शेतकरी त्यासाठी अवास्तव व्याजदरानं कर्ज घेतो आणि ते फेडण्यासाठी नव्या कर्जाच्या जाळ्यात अडकतो. यातून शेतकऱ्याची सुटका करण्यासाठी या योजनेत काय तरतूद आहे ते सांगताना प्राध्यापक गाडेकर म्हणाले.
जे काही शेतकऱ्यांना पैशांची गरज असेल त्या शेतकऱ्यांसाठी लोन उपलब्ध करून देणे, त्याचप्रमाणे सबसिडी जी असेल खूप साऱ्या सबसिडीज या ठिकाणी सुरू करणार आहे भारत सरकार आणि याचा फायदा ह्या आपल्या शेतकऱ्यांना जरूर होणार आहे.
या योजनेचा लाभ घेणं सुलभ व्हावं यासाठी केंद्र सरकारनं काही ॲप सुरू केली आहेत, अशी माहिती प्राध्यापक गाडेकर यांनी दिली.
त्याचप्रमाणे जे काही विविध शे-, शेतमाल विक्रीसाठी दोन ते तीन प्रकारचे ॲप, जसे प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचं सुद्धा एक ॲप येणार आहे. त्याचप्रमाणे ई नाम म्हणून एक ॲप आहे, याच्यावरती सुद्धा आपलं उत्पादन आपण विक्री करू शकतो. तर अशा प्रकारे जे आहे खूप साऱ्या गोष्टीचा फायदा जो आहे शेतकऱ्यांना ह्या योजनेचा होणार आहे.
श्रोतेहो, अन्न सुरक्षा, आर्थिक विकास आणि पर्यावरण संरक्षण या दृष्टीनं जमिनीची उत्पादन क्षमता वाढवण्याचं महत्त्व खूप मोठं आहे. यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतं, जमिनीची सुपीकता टिकून राहते आणि पर्यावरणाचा ऱ्हास कमी होतो. या योजनेत जमिनीची उत्पादन क्षमता वाढवण्याचाही विचार केला आहे. याविषयी माहिती देताना प्राध्यापक गाडेकर म्हणाले.
त्याचबरोबर जे काही उत्पादन क्षमता जी वाढणार आहे, ज्या जमिनीची उत्पादन क्षमता कमी आहे त्यासाठी सुद्धा सरकार आपल्याला वेगवेगळ्या जे काही सोयी सुविधा आहे त्या पुरवल्या जाणार आहे. त्याचप्रकारे या योजनेमध्ये जवळपास MAHARASHTRA तील जवळपास नऊ जिल्ह्यांचा या ठिकाणी त्याच्यामध्ये पालघर, रायगड असेल, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली ह्या नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा पुरेपूर फायदा होणार आहे. याच्यामध्ये आपण बघू शकतो की जे छोटे शेतकरी आहेत, ज्यांची जमीन आहे दोन हेक्टरपेक्षा कमी आहे, ज्यांची उत्पादन क्षमता सुद्धा अडीच टनापेक्षा कमी आहे, असे शेतकऱ्यांना याच्यामध्ये लाभ होणार आहे.
श्रोतेहो, कृषी व्यवस्थेत महिला शेतकऱ्यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. महिला शेतीमध्ये पुरुषांच्या बरोबरीनं काम करून कृषी व्यवस्थेला हातभार लावत आहेत. धनधान्य कृषी योजनेत महिला शेतकऱ्यांचाही विचार केला आहे. त्याविषयी सांगताना मयूर गाडेकर म्हणाले,
त्याचप्रमाणे महिला शेतकरी याच्यामध्ये महिलांना सुद्धा प्रोत्साहन सरकारला देण्याचा खूप मोठा उद्देश आहे, जेणेकरून महिला पुढे येऊन या ठिकाणी शेतीसाठी सुद्धा पूर्णपणे हातभार लावतील. त्याचप्रमाणे युवा शेतकरी जे आहे, आपले जे यंग जनरेशन जे म्हणतो आपण, तर याच्यामध्ये सुद्धा यांना सरकारच्या मार्फत आपल्याला रोजगार उपलब्ध करून देण्याचा जो आहे मुख्य उद्देश आहे. त्याचप्रमाणे जे काही आपल्या फा गटशेतीतील जे काही शेतकरी आहेत त्यांना सुद्धा ज्या काही सुविधांची गरज पडेल प्रोसेसिंग करण्यासाठी, एखादी डाळ मिलसाठी किंवा बाकीच्या गोष्टींसाठी, यासाठी सुद्धा सरकार पूर्णपणे सज्ज असणार आहे त्यांना मदत करण्यासाठी.
श्रोतेहो, थोडक्यात सांगायचं तर प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना हे शेतकऱ्यांसाठी एक सुरक्षा कवच आहे. ही योजना केवळ एक सरकारी मदत नाही, तर शेतकऱ्याच्या कष्टाला सन्मान देणारी, त्याच्या भविष्याला दिशा देणारी एक सर्वांगीण मोहीम आहे असं म्हणता येईल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय निखिलेश चित्रे आणि निवेदन रश्मी पाटकर.